Welcome to my YouTube channel.
तर नमस्कार भाऊसवन, स्वागत आहे नवीन व्लॉग मजार. तर मग आज आपलं ऑर्डर याला नामपूरला, हा, नामपूरला नामपूरला असं भाऊसवन आज टाळीस. तर मग आज का
काढू का इकडे घे रे भाऊ कॅमेरा. अव्वा रे भाऊ, अव्वा अमृतपुरी. तुम्ही तर दाखल नसई, तुम्ही तर दाखल नसई. अमृतपुरी अव्वा रे भाऊ, अव्वा कटाप्पा.
भाऊसवन रस्ता थोडासा खराब आहे, गाडी इकडे तिकडे दिसते, फेकाय रे नुसतं. तर मग आज लेट होई जात वाटत थोडासा. होत तरी अवघडी कोण साथ हा? तर मग धना सेक्सी. चला भेटूत मग. आई कोणता गाव रे? हा? तळवाडा भाऊ सोन आई तळवाडा स तुम्ही पाहू शकत, तुम्ही बघू शकत. हा? कोणता तळवाडा? तळवाडे. पण कोणते तळवाडे? दुंदे तळवाडे, दुंदा तळवाडा असं भाऊ सोर आई. आई बँडचं भाऊ सो, कोणता बँडचं काय माहिती. तर भाऊ सोन आपण पोहोचलो आता दुंदा मजार दुंदे. पुढं पुढं काय रथ जाई रे तर रथ. तर भाऊ सोन अजून नागपूरचं 11 किलोमीटर. तर आपण आता असं दुंदा मजार.
हा
वायगाव क्षेत्र आहे.
हा, सॉरी सॉरी, माय मिस्टेक. वायगाव मसत भाऊसवन. धुंदा मांग गया का? हा, धुंदा मांग गया. आई मंदिर स भाऊसवन, राम मंदिर आई, हनुमान मंदिर.
हनुमान मंदिर रे, कस काय रे नाव वाचत जाईल.
हा नार त्याने साईडला राम मंदिर होता. आई आडे ग्रामपंचायतचं भाऊसवन.
सिलेंडर गाडी
आई सिलेंडरनी गाडीचं भाऊसवन.
दिनेर बसीन वर उडी जा. रवीना गाडीचं भाऊस, आई रवीना गाडीचं भाऊस, भाऊस आई रवीना गाडीचं,
आई रवीना, आई रवीना टनटन गाडीचं भाऊसवन.
हा रवीना गाडीचं कोणाला लागत ते सांगा भाऊ.
चिंगा गाडीचं, चिंगा गाडीचं आहे, चिंगा गाडी, चिंगा गाडीचं.
आई चिंगा गाडीचं का हो तेरी.
आणि ती गंगूबाईचं मांग.
आई गंगूबाई. <laughs> तर भाऊसवन आपला लखन टांगा डोका दुखी रे ना असं भाऊसवन म्हणून त्यामुळे डोकाला पट्टी बांधली, रुमाल नाही. आपला धना सेक्सी त्यांना पोट दुखी रे ना भाऊसवन. काल काय येल नव्हता, आज येल सर, तरी पण थोडा थोडा पोट दुखी रे. अहो बी लग्नाला जायला होता परवंदीस. तर भाऊसवन आपण सध्या पोचेल सर शारदा मजार, शारदा येसू व तुम्ही कलवरी वसू व उत्तिरी. ड्रायव्हर काय भो ब्रेक मार रे ना खपाखप. तर मग आई सर शारदा गावनी पाणी नाही टाक्या तुमनं काय पाहायला ना होई.
काय पाहिलं नसेल आमला.
तर भाऊ सोन इकडं आपलं आदिवासी नाही वस्तीच इकडं बी अवघडी फार काय मग चालणार. तर भाऊ सोन आपण फायनली पोहोची जाऊ नामपूर मजार. तर मग आठे ना आता कोणता लॉन्चला काय माहिती ना हापूसला, कोणता शुभमंगल लॉन्च भाऊसवन तटे जाणार हापूसला. तर मग आपो ही लागेल सर नामपूर मजार. तर पाहू शकत तुम्ही भाऊसवन आहे आपला बिलस ना वराड खाई रे ना असं मला. तर भाऊसवन आमू सत का रस्ता चुकाई झाल सत, म्हणजे रस्ता ना. तर मग लॉन्च हीच राही झाल सत. तर मग आता परत युटीएन गिसन लगेच जाय रे ना सर तिकडं. तर लॉन्च तिकडं मागं रे जाईल भाऊसवन. तर आम्हाला काय माहिती ना लोकेशन ते कोण काय काकडगाव म्हणे ना अशा तिकडं सही म्हणून. तर मग आता तरी आता कोणाला तरी बोलावना पडेल बो आमला ही चाला म्हणजे आम्हाला काही माहिती ना. चालेल मग भेटू तटे लॉन्चवर.
तर भाऊ सोन आमला फायनली लॉन्च सापडी चालस. रामू फार चक्कर खायचं नाही सर, आमला सापडीणार आहे ना. तर तुम्हाला दखाड थांबा जाऊ. हे पा तुम्ही पाहू शकत हे पार्टी लॉन्च झाड ना मांग तुम्हाला नाव बी दिसत नसे त्यांना. तर भाऊ सोन मंडळी फार बोरवी झालो ती यार, म्हणून कैस लॉन्च कैस. तर मग असे सांग राहिलं ते काहीतरी हाल पाय पाय चालना लावा का काय. चला मग तुम्हाला अजून काहीतरी दाखाड मी. तर भाऊ सोन अटे आपला बजरंग बली डोंगर उचला आलस जडबुटी घेवाल जाईल अटे काय दखायणार आहेत बजरंग बली. तर पाहू शकत तुम्ही रातला काही झालो होता काय भाऊ, काय काही झालो होता भाऊ.
अरे काही ना रे भाऊ, झोपा ना वरीत ना दादा.
अरे रे बापूस भाऊ सोन काही चांगला वाटे नाही रे ना असं, सगळा एकदम मोकळा मोकळा होता काय रे ना असं. तर भाऊ सोन आपला पप्पू भाऊ ना आगमन होईल सर, पाहू शकत नवरदेवनी गाडी घेईस आणि येईल सर. मग म्हणा 500 ना 12 नंतर. तर भाऊ सोन तुम्हाला लॉन्च दखाड आहे पा एकदम एकदम म्हणजे अशा एकदम सुंदर अशा डेकोरेशन करेल होता पाय घ्या. पब्लिक पण मस्त येल होती. कमेंट मध्ये नक्की सांगा कशा वाटणार लॉन्च.
मोठी काठी झोपेल जाऊन वर झोपलो.
तर भाऊ सोन चिंक्याना कपडे ऐके घ्या.
तो एक साईडला का ना अशी अशी जाग होती, झोपेल होता तो टोकर आदळाला आला आणि त्यानं खडा कड का समजा डायरेक्ट गोंधळा टाकेल याने त्याने गळ डायरेक्ट.
अच्छा.
त्याला पुरं घाबरतात ते. काय गावमध्ये जातात ना रमेश ना दुकान शिवाजी दुकान नाही का, मोटर बांधतो काय ना त्यांना पिंट्या का पिंटूच नाव ना त्याने त्याने गर्भ आहे ना डान्स करतात, बायस बायस डान्स करतात.
आमला सांगतो अरे तुम्ही येडसच का ताले बेकार म्हणून ना बेकार म्हणतो. अवघड ना दगड उचले गेल म्हणत चप्पल काढ गेल आत.
तो
दोन्ही दोन्ही टल्ली डायरेक्ट.
त्याला समजा समजा ओळखतात बघा त्याला.
अहो काय सांग नाटकी करो म्हणून आहो म्हणून काय अजून एक अजून एक.
त्याने त्याने चुलतारा. अजून उडी
तर भाऊसोन आपला धना सेक्शन पाहिजे का डोल फोडी टाकीत. तर आता ता जोडी रे ना ते आपला ड्रायव्हर काका मदत कर रे त्यासला. रे बाकी ने झोपी पडेल सर उमदामुळे. हे पा कत कत पडेल सर.
बस ना.
अहो कोण सर रुमाल टाकेल सर या ना कोतरी आपला लखन टांगा रे भाऊ. तर भाऊ सोन काय शेवंतीने अजून काय तयारी बियारी ना रथ बी ती लागेल सर. आपली व्हाईट क्वीन ऊन मजार तळाई रीत अवघडीला 30 लाख गईस पाहुणाला. तर भाऊ सोन नवरदेवनी गाडी लागेल सर. तर मग आपला पप्पू भाऊ का पप्पू भाऊ ना मित्र ना लग्नचा आज. तर भाऊ सोन आपला सेटअप झाल सर. आता मग नवरदेवी बी लागेल सर, बरं आपला शेवंती बी लागेल सर. तर मग आता बँड चालू आहे रे. तर मग तुम्ही पाहू शकत. तर आपला पप्पू भाऊ का तयारी कर रे.
तेरी चौखट पे चल के आज के चारों धाम आए, बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आँखों के पानी से। बहुत खुश है मेरे आंसू के प्रभु के धाम आए। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए।
तर भाऊसवन नवरदेव धाम मंडप मजार. तर भाऊसवन तुम्ही पाहू शकत, तुम्हाला दिसत बी नसही. चालेल मग आता भेटू डायरेक्ट टाळी बिळी लागणे का मग. Tata bye bye.
देवरायांचं, कुलदेवतेचं, ग्रामदेवतेचं, भगवान भोलेनाथाचं, छत्रपती शिवरायांचं आणि रुक्मिणी पांडुरंगाचं, भारत मातेचं उदोरांनी नामस्मरण करायचं. मंगल आरती करा प्रारंभ होत आहे. चला हात जोडा अंतर्माना समेत. बाकीचे मंडळी बाजूला होऊन जा. उदोरांनी भगवंताचं नामस्मरण या ठिकाणी करायचं आहे.
ते बशी केस का नाही रे, सोडायचं उपास. हा कोण ना पुढे
हा.
अरे मग दुपार वय गई ना आता कवर.
आहे.
अरे आम्ही मंडळी आटून तटून बशाल म्हणा जेवणला.
तर भाऊसवन काय लग्न बिग्न लाग गॅस, जेवण होई गेस, अडे वरमाईस नाही वाट पाहिरीत कवर नेमती आम बशी बशी बोर होई गेसत. पाय घ्या डायरेक्ट जेवण करीसन मठ्ठा पिसन बेकार झोप लागली इतकी भयानक तर विचारानाच काम ना. तुम्ही पाहू शकत हे पाय घ्या तोंड पाय घ्या पोरस ना हे पाय घ्या. तर बाईस बर टाटा. तर भाऊ सोन कटाळा येई लागना बशी बशी. चला मग थंडा पिवाला. काय सर आई? हा फ्रुटी पिवाला.
माझा
माझा नाही शे फ्रुटी सर,
फ्रुटी.
माझा संपी घ्या असं.
फ्रुटी द्या ना भाऊ.
चला मग. तर भाऊ सोन वरमाया बिरमाया नासाडा घ्यात. आता मग घरकडं जावानी तयारी सर. तर मग आता डायरेक्ट भेटू पुढला ब्लॉग मजार. तर मग आता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा. चालेल मग भेटू आता पुढला ब्लॉग मजार. बाय कर द्या रे टाटा.
Bye bye मित्र, बाय.
चालेल मग, bye bye.
Thank you for watching vlog.